तैवान, नेपाळनंतर आता थायलंड हा समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा आशिया खंडातील तिसरा देश ठरलाय. समलैंगिकता नैसर्गिक आहे की मानसिक आजार यावर जागतिक स्तरावर अजून एकमत नाही. त्यात दक्षिण अमेरिकेतील पेरू देशानं गेल्याच महिन्यात ट्रान्सजेंडरला मानसिक आजार म्हणून घोषित केलंय. भारतातील डॉक्टरांनी हा मानसिक आजार नसल्याचं जाहीर केलं असलं तरी सर्वोच्च न्यायालयानं अशा विवाहांना मान्यता देण्यास 2023 साली नकार दिलाय. भारतात 1861 साली ब्रिटिशांनी समलैंगिकतेवर बंदी घातली होती, ती अद्याप कायम आहे. जागतिक स्तरावर याविषयी मंथन चालू असतानाच तैवाननं 2019मध्ये समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता दिली. त्यापाठोपाठ नेपाळनं 2023मध्ये अशा विवाहांना मान्यता दिली आहे. आता थायलंडमध्येही या विवाहांना मान्यता देण्यात आली आहे. थायलंडच्या संसदेनं समलैंगिक विवाहाच्या कायद्याला मंजुरी दिली आहे. या कायद्यावर मंगळवार 18 जून रोजी संसदेत मतदान झालं. त्यामध्ये 130 सदस्यांनी विधेयकाच्या बाजूनं मतदान केलं. आता समलैंगिक जोडप्यांना ओळखणारा थायलंड हा दक्षिण पूर्व आशियातील एकमेव देश बनलाय. मात्र थायलंडच्या राजाकडून औपचारिक मंजुरी घ्यावी लागेल, त्यानंतरच त्याची अंमलबजावणी सुरू होईल. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.